नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला video आहे तो आहे घरातल्या प्लांट्सविषयी, म्हणजे इनडोअर जे plants असतात आपण घरात आपल्या फ्लॅट्समध्ये जे ठेवतो आणि जे आपण चांगलं त्याचं वाढवू शकतो अशा प्लांट्सविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याची केअर कशी घ्यायची हे पण सांगणार आहे आणि कोणकोणते plants आपण घरात ठेवू शकतो जे की चांगले राहू शकतात. कधी कधी काही काही plants जे असतात की नाही टिकत घरात. आता तर फ्लॅट्समध्ये जागा पण छोटी असते, सो आपल्याला तेवढं कम्फर्टेबल नाही होत की वेगवेगळे plants ठेवणं. तर आज आपण बघूया की कोणते plants आपण ठेवू शकतो आणि त्यांची काळजी पण कशी घेऊ शकतो. जसं की तुम्ही आता बघू शकता माझ्या मागं आम्ही बाल्कनीत बरेचसे plants ठेवलेले आहेत आणि त्याची काळजी पण व्यवस्थित घेतो. काही काही वेळेस आम्हाला असं होतं की plants लवकर हे होतात, म्हणजे जळून जातात, नाही टिकत, आणि काही काही जे plants आहेत जे टिकतात. तर मी तुम्हाला दाखवतो आता ते कोणते आहेत. चला. अर्थातच पहिला जो प्लांट आहे जो की ऑलमोस्ट सगळ्यांकडं असतोच असतो किंवा असायला पाहिजे असं मला तरी वाटतं, ते म्हणजे कोरफड. खरं तर आपण म्हणतो कोरफड कुठेही कशी येऊ शकते, म्हणजे त्याला काही फार केअरची गरज नाही, पण अत्यंत महत्त्वाचा असा प्लांट आहे असं मला वाटतं मित्रांनो. कारण कोरफड कधीही तुम्हाला यूज पडू शकते, कधीही तिची गरज लागू शकते. आपल्या स्किनसाठी आणि केसांसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कोरफड. कोण कोरफड ही अँटी ॲलर्जिक पण आहे, म्हणजे तुम्हाला ॲलर्जी झाली असेल किंवा नॉर्मल आपल्याला कट वगैरे झाला असेल, लागला असेल, काही जखम झाली असेल तर अत्यंत गुणकारी आहे. स्किनसाठी पण चांगली आहे, केसांना लावायला पण तुम्हाला चांगली आहे. त्यामुळं कोरफड ही घरात असलीच पाहिजे आणि फार काही लागत नाही कोरफडला म्हणजे सांभाळायला वगैरे. तुम्ही प्रॉपर पाणी वगैरे घातलं तर ती आरामात खूप येते आणि फार केअरची गरज नाही आहे. तर आपण आता बघूयात दुसरा कोणता प्लांट आहे आपल्याकडे. तर मित्रांनो, दुसरा प्लांट अत्यंत महत्त्वाचा आहे कोरफडसारखाच, जो की प्रत्येकाच्या घरात तर असतोच असतो, कारण आपण त्याची पूजाही करतो, ती म्हणजे तुळस. अत्यंत औषधी आणि अत्यंत गुणकारी असायलाच पाहिजे घरात. आणि असं पण आपण पूजेसाठी वगैरे तुळस आपल्याला लागतेच, त्यामुळं ती असलीच पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आपण बघू शकता नॉर्मल आपण सगळ्यात जास्त म्हणजे आपण मेनली फुलांचेच झाडं आणि वेल लावल्या जातात आपल्याकडे. सो मोगरा असेल, जाई जुई जे काय आहे आपल्या फुलांचे असेल ते आपण बाल्कनीत वगैरे आपल्या कुंड्यात प्रॉपर लावू शकतो. फक्त त्याची ना देखभाल करणं गरजेचं असतं, कारण त्यांना प्रॉपर पाणी मिळणं पण गरजेचं असतं. जसं आपण बघू शकता इथे पण आमच्याकडं आहेत अशी काही झाडं, हे पण आहे, प्रॉपर पाणी दिलं ना की होऊन जातं. इथे एक आम्ही वेल लावला होता, हा वेल पण आता प्रॉपर लक्ष दिल्यामुळेच मोठा झालेला आहे. ॲक्च्युली आम्ही ह्याला जागोजागी असं बांधलेलं आहे, कारण ना वेल कसे कुठेही वाढतात आणि ते हे नको व्हायला, खराब नको व्हायला म्हणून प्रॉपर त्या त्या ठिकाणी आम्ही असं बांधलेलं आहे. म्हणजे अशा ठिकाणी वाढायला, जसं इथं बघू शकता हा पण खूप छान दिसतोय, कारण आम्ही त्याला अशा पद्धतीनं वाढवायला हे केलेलं आहे. सो असे वेल आहेत. सोबतच मित्रांनो आपण काही शोचे झाडं पण, म्हणजे मला तर असं वाटत नाही फार हे टिकताल वगैरे, पण आपल्याला ह्याच्याकडे जरा जास्त लक्ष द्यावं लागतं, कारण हे टिकतीलच ह्याची गॅरंटी देता येत नाही. सो असं काही ते सजावटी वगैरे दिसायला वगैरे चांगलं दिसतं म्हणून आपण जास्तीत जास्त असे plants ठेवू शकतो. जसं की आता बघितलं, ह्या आपण ज्या घरात पडलेल्या असतात म्हणजे तेलाच्या बाटल्या म्हणा किंवा असे काही गोष्टी, ह्याचा उपयोग आपण छान plants ठेवण्यासाठी करू शकतो. जर आपल्याकडं कुंड्या नसतील वगैरे तर तुम्ही हे वापरू शकता. इथं बघू शकता, अर्थात गुलाब, तुम्ही म्हणाल गुलाब वगैरे नाही आहे का, तर बाकी सगळेचे पण plants आहेतच. ह्यांना फक्त आता जास्तीत जास्त पाणी देणं गरजेचं आहे, एवढंच. आमच्या घरात आणि मला पण खूप स्पेशली हा प्लांट आवडतो, तो म्हणजे लाजाळू. अत्यंत छान असा प्लांट आहे, म्हणजे तुम्ही खूप मजा घेऊ शकता. असा हात लावला ना की ते हे होऊन जातात. इथं बाहेर आहेत, हे पहा, हे पहा, आता ते बंद होत आहेत. सो सामान्य जो आहे आमच्या घरातला, तो सारखं येऊन ह्यांना टच करतो आणि ते बंद होतात. त्याला इतकी मजा वाटते. पण हे जे झाड आहे मित्रांनो, हे टिकवायला अत्यंत अवघड आहे. तुम्ही प्रॉपर त्याला पाणी दिलंच पाहिजे, तर आणि तरच हे झाड टिकतं. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो, हे लांबपर्यंत वाढलं आहे, कारण याला प्रॉपर पाणी वगैरे आम्ही सगळं दिलेलं असल्यामुळे हे छान वाढतं आहे. त्याचबरोबरीनं मित्रांनो, आम्ही ऑनलाईन ऑर्डर करून काही इम्पॉर्टंट खतं आणि जे की म ह्या प्लांटसाठी गरजेचे असू शकतात, हे पण आम्ही काळजीपूर्वक बघितलेलं आहे. आणि आता सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळं जास्तीत जास्त पाणी देणं खूप गरजेचं आहे. दर दोन दिवसाला तीन दिवसाला आम्ही पाणी देतोच आणि भरपूर देतो. मुळापाशी पाणी जास्तीत जास्त राहणं गरजेचं असतं झाडांच्या. वरून तुम्ही काही केलं तरी त्याचा काही जास्त उपयोग होत नाही. आणि आता उन्हाळ्यात तर त्यांना खूप जास्त गरजे आहे, म्हणजे सलग चार दिवस जर पाणी नाही दिलं तर चौथ्या दिवशी तुमची झाडं पूर्ण वाळून गेलेलं असतात. त्यामुळं पाणी हे खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे खतही खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे असेल शेण वगैरे जर असलं, शेण वाळलेलं शेण शेण पण तुम्ही टाकू शकता. अत्यंत महत्त्वाचं आहे शेण पण. जर तुमच्याकडं खत दुसरे काही प्रॉडक्ट्स अवेलेबल नसतील तर शेण वगैरे पण तुम्ही टाकू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रॉपर लाल माती आहे आमची, कारण खास प्लांटसाठी आम्ही ती मागून घेतलेली आहे. कारण जर माती ॲप्रोप्रिएट नसेल तर तुमचे झाड व्यवस्थित राहणारच नाहीत. त्यामुळं खास आम्ही ही पोतं भरून घेतलेली होती माती. सगळ्या कुंड्यांमध्ये आम्ही तीच लावली असल्यामुळं झाडांनाही त्याचा चांगला उपयोग होतो, जसं की तुम्ही बघू शकता. सो अशा पद्धतीनं तुम्ही चांगली माती, चांगल्यात चांगली माती आणा तर आणि तरच तुमचे झाडं टिकतील, नाही तर झाडं प्रॉपर टिकणार नाहीत. सो अशा पद्धतीनं मित्रांनो आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही पण तुमच्या प्लांट्सची काळजी घ्या. नुसतं झाडं लावून काहीही होणार नाही, त्याच्याकडे लक्ष द्यावंच लागेल. आणि जास्तीत जास्त झाडे लावा. आपल्या घरापासून सुरुवात करा, कारण तुमच्या घराला एक वेगळाच लुक येतो आणि वातावरण पण प्रसन्न राहतं घरातलं. त्यामुळं प्लीज प्लीज इंडोर प्लांट्स घरात ठेवा, जास्तीत जास्त ठेवा. आणि नुसते ठेवू नका, तर त्यांच्याकडे लक्ष पण द्या, त्यांना प्रा पाणी पण द्या आणि सगळ्या गोष्टी त्यांच्या व्यवस्थित करा, जेणेकरून एक वेगळा लुक पण येईल घराला आणि वातावरण पण तुमचं प्रसन्न राहील, हवा पण चांगली असेल घरात. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.